हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे तुळशीची लग्न. तर आज आहे 13 तारीख. तर बऱ्याच ठिकाणी मंगळवारीसुद्धा तुळशीची लग्न लावलेली आहेत, म्हणजेच 12 तारखेला एकादशी दिवशी. पण आमच्याकडे बहुतेक वेळा म्हणजे सगळ्या पूर्ण गावामध्ये आजच लावतात. म्हणजे ज्या दिवशी कॅलेंडरमध्ये Tulsi Vivah रंभ असतो त्या दिवशीच लग्न लावली जातात. तर इथून पुढे ते 15 तारखेपर्यंतसुद्धा लग्न हे लावली जातात. तर आज 13 तारखेला आम्ही हे जे आहे तुळशीचे लग्न लावत आहोत. तर अगोदर सगळे तुळशीला नवीन अशी एखादी आपल्याकडे कशी का असेना, हलकी असेना, पण नवीन कोणतीही साडी तुम्ही नेसवू शकता. तर तुळशीला साडी आपल्याला जशी जमेल तशी नेसवून घेतलेली आहे. आणि नंतर इथं आता रांगोळी पण मी थोडीशीच काढलेली आहे. पाटावरती ना कलश मांडलेला आहे, लाल वस्त्र अगोदर टाकले, तर तांदूळ वगैरे ठेवून त्यावरती कलश मांडून घेतला. गणपती बाप्पाची पण स्थापना केली अगोदर आणि नंतर मध्यभागी बाळकृष्ण ठेवलेले आहेत. तर आणि तुळशीची सुद्धा त्यासोबतच पूजा करून घ्यायची. आता बाळकृष्णाची झाली, गणपती बाप्पांची झाली कलश स्थापना केल्यानंतर आता तुळशीसाठी बघा बाजारात विकत जे भेटतं बघा, त्यामध्ये काळंमणीसुद्धा 4 असतात, बांगड्या असतात आणि बटन आणि अजून काहीतरी चौकोनी असतं. तर ते सगळं ते तुळशीमध्ये ठेवलं. तुळशीला हिरवा चुडासुद्धा घातला, बांगड्या घातल्या आणि चिंच बोर आवळा असतं ते तुळशीजवळ पण ठेवलं आणि बाळकृष्णाजवळसुद्धा ठेवलं. तर तुळशीलासुद्धा बाशिंग लावून घेतलं आणि बाळकृष्णालासुद्धा बाशिंग लावून घेतलं. आणि हार आहे ते आता जे तुळशीला घालायचा आहे तो बाळकृष्णाजवळ ठेवायचा आणि तो नंतर तुळशीला घातला, आणि जो बाळकृष्णाला घालायचा आहे तो पण मग तुळशीजवळ ठेवायचा आणि नंतर तो आपण बाळकृष्णाला घालू शकतो. आणि तुळशीची ओटीसुद्धा भरली. आता साडीतला जो ब्लाऊज पीस होता त्यावरती नारळ आणि आपलं ओटीचं सामान नेहमीच असतं, त्याने ओटी भरून घेतली. आता लग्नासाठीच्या ज्या अक्षता असतात त्यासुद्धा तयार करून घेतल्या. आता सगळ्यांनी तुळशीची वगैरे पूजा केली, बाळकृष्णाची पूजा केली, नैवेद्यसुद्धा जे आणला होता ते ठेवलं. तर नैवेद्यासाठी मी शिराच बनवला होता, कारण तुळशीसाठी फराळ मला परत बनवायचा ठेवलेला आहे, पण तब्येत बरी नसल्यामुळं ते बनवणं झालं नाही. तर आता नंतर आता ते बनवायचं होईल. पण आज म्हटलं लग्नासाठी आता दुसरा फराळ कसा, तो सगळा उष्टा झालेला किंवा शिळा झालेला आहे, म्हटलं तो कसा ठेवायचा. थोडंफार होतं चिवडा चकली वगैरे, पण ते नाही ठेवलं मी, शिरा बनवलेला होता तर तोच प्रसादासाठी घेतला. आणि आता इथं मंगलाष्टिका ज्या काही येतात त्या आपल्या घरच्या घरी नाना म्हणतात आमचे. तर 5 मंगलाष्टिका आणि नंतर गणपतीची आरती, नंतर पांडुरंगाची पण आरती म्हणतो आणि नंतर तुळशीची आरती म्हटली.
दादा, जे लग्नाला होतं त्यानंतर तिचं लग्न होतं.
ए पोरे ग, तुझं तोंड जरा ही कर.
असं मम्मी म्हणली.
मोठे दोन कधी बनेल भगवा.
तो पायी पैंजण गागरी रुणझुणू प्रेमे भरा नाचितो ऐसा देव वदना तया वधुवरा कोर्या सदा लग्न सावला.
ह्यांची झाल्यावर लावायची. विचारा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलयू समुद्र सुरता सूर्या सदा शिवलग्न सावला.
विचारा. रत्नाकृती गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुंझुनती पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. चंद्रभागे मंदी सूर्य देती, निळ्या पताका वसुना ज्योती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा, पायी मुलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी बसुलम येते, चंद्रभागे तटी स्नान करते, दर्शन मात्र तय होय. रुक्माई शोभा रुक्माई रुक्माई शोभा रुक्माई.
तुळशीची एक आरती. तर नंतर मंगलाष्टिका 5 म्हटल्यानंतर जी गणपती बाप्पाची आरती असते ती आरती झाली. नंतर पांडुरंगाची पण आरती त्याच्यासोबतच म्हणलो. पण जी तुळशीची आरती आहे ती कुणाची पाठ नव्हती, ती आम्ही मोबाईलमध्ये बघून ती आरतीसुद्धा म्हणलो. तर अशा पद्धतीने तुळशीची लग्न लावले आणि लग्न लावल्यानंतर मंगळसूत्र तुळशीला घातलं जातं. म्हणजे जे आपल्याकडे आहे, खरं असू देत किंवा नकली असू देत, छोटं का होईना ते मंगळसूत्र तुळशीमध्ये घातलेलं आहे. तर आणि तुळशीवरती अशी लाल चुनरीसुद्धा, चुनरी म्हणून जो लाल रुमाल असतो आपला तोसुद्धा टाकलेला आहे तुळशीच्या डोक्यावरती. तर अशा पद्धतीने अगदी आता तब्येत बरी नसल्यामुळे मी नाहीतर रांगोळी वगैरे जास्त काढते, पण आज काय अगदी थोडक्यात पूजा केलेली होती. तर बाळकृष्णाची मूर्ती छोटी असल्यामुळे ती पाटावरून जास्त दिसून येत नव्हती. तर आता प्रसादासाठी मी शिरा आहे तो अगोदर म्हणजे लग्न लावायच्या अगोदर शिरा बनवलेला होता आणि जो प्रसादासाठीच आहे तो वेगळा काढून ठेवला आणि नंतर सगळ्यांनी शिरा खाल्लेला होता. तर शिरा बनवून घेण्यासाठी इथं बघा मी एक वाटी एवढा शिरा घेतलेला आहे. तूप काय मोजून घेतलं नाही, अंदाजेच घेतले. तर एकदम बारीक रवा असतो तो घेतलेला आहे. तर एक वाटी एवढा जो 0 नंबरचा रवा आहे तो चाळून घेतला. फ्रीजमध्ये ठेवलेला होता तरीसुद्धा परत त्याला एकदा चाळून घेतलं. आता रवा आहे तो अगदी बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
आणि तोपर्यंत आता बऱ्याच ठिकाणी ना जेवढा रवा तेवढी साखर घालतात, पण मी इथं अर्धी वाटीच साखर घेते. यामध्ये सुद्धा व्यवस्थित जो शिरा आपण बनवतोय तो गोड होतो. आणि साखर जर अशी जरा जास्त मोठी असेल तर त्याचं गोडीचं प्रमाणसुद्धा जास्त राहतं. आणि इथं ना अर्धी वाटी दूध असेल आणि त्यामध्ये थोडीशी साईसुद्धा होती, तर त्यामध्येच मी परत 2.5 वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर 1 वाटी रवा असेल तर 3 वाट्या पाणी बरोबर होतं. मग त्यामध्ये आता दुधाचं प्रमाण, दूध जास्त असेल तर दुधाचं प्रमाण मी 1 वाटी किंवा 1.5 वाटीसुद्धा ठेवते. तर आज अर्धी वाटी एवढंच दूध टाकलेलं होतं. तर ते गरम करण्यासाठी साईडला ठेवून दिले. तोपर्यंत बारीक गॅसवरती रवा छान एक 8 ते 9 मिनटं तरी भाजून घेतला. चांगला लालसर रवा भाजल्यानंतर हे गरम झालेलं दूध आणि पाणी आहे ते टाकून घेतलं. आणि हे चांगलं असं मी एकदाच सगळं टाकायचं, म्हणजे ज्या काही गाठी आहेत त्या होत नाहीत. आणि असं चांगल्या गाठी ज्या झाल्या असतील तर त्याच्या उलटण्याच्या साहाय्यानं फोडून घ्यायच्या. आणि ह्यावरती झाकण ठेवून एक ते 2 मिनिटासाठीच एक वाफ काढून बघायची. आता स्टीलची कढई असेल तर सारखं हलवावं लागतं, नाही तर ते लगेचच कढईला चिकटलं जातं. कारण स्टीलची भांडी आता वापरायला चांगली आहेत, पण ते करपण्याच्या बाबतीत म्हणाल तर आता ही कढई बऱ्यापैकी जाड आहे, तरीसुद्धा म्हणजे थोडंच आपण हलवायला वगैरे वेळ केला तर लगेच चिकटतं. तर दुधामध्ये असं आणि पाण्यामध्ये रवा हा जो आहे तो मऊसूत असा शिजून तयार झालेला आहे. तर आता नंतर मी वरून साखर टाकते. तर अर्धी वाटी एवढी साखर टाकलेली आहे. आता यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे असतील तर ते टाकू शकता किंवा रवा भाजतानाच अगोदर तळून घेऊ शकता. नंतर वरून थोडंसं 2 ते 3 चमचे तूप टाकलेलं आहे. आणि आता ही जी साखर आहे ती अशीच जो आपला रवा शिजला, रवा तर शिजलेला आहे, फक्त आता साखर मेल्ट करून घ्यायची. आणि यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली. असे अर्जंट करायचे असेल तर मी थोडीफार 2-3 वेलच्या बारीक करायचं झालं तर त्या पोळपुटावरतीच जो खलबत्ता आहे त्याच्या मदतीने पटकन बारीक होते वेलची पूड. नंतर अशा पद्धतीने झाकून एक वाफ काढली आणि छान असा हा रवा आहे तो 1-2 मिनटं शिजवून घेतला. नंतर गॅस बंद करून त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि गरम ह्याच्यामध्ये एक 10 मिनटं किंवा 5 मिनटं तरी असंच ठेवून द्यायचं. तर आता हे शिरा वगैरे आता गरम आहे तोपर्यंतच सगळ्यांनी खाल्लेला होता आणि तुळशीसाठीच आहे तो वेगळा काढून ठेवला होता, जो प्रसादाचा आहे म्हणून. आणि नंतर आता हे तुळशीची पूजा झाल्यानंतर मसाले भात फक्त केला, कारण कुणाला जास्त भूक नव्हती आणि वेळ पण झालेला होता. आणि जेवण आमच्याकडे शक्यतो 8च्या अगोदर जेवण म्हणजे सगळ्यांचं होत असतं, लवकर जेवणाची सवय आहे. तर लोणचं संपलेलं होतं ते पण यामध्ये म्हणजे मोठ्या डब्यातलं बारक्या डब्यामध्ये काढून ठेवलं, जे की उन्हाळ्यातच एकदम वर्षभराचं आम्ही लोणचं घालून ठेवतो. तर एकदा केलं की ते खराब होत नाही, 2 वर्ष म्हटलं तरी ते टिकतं.
तर आता फक्त मसाले भात आणि त्यासोबत लोणचं आणि वरून तूप. आता भातामध्ये म्हणाल तर मग जे काही असतं आपलं भाज्या आहेत त्या बऱ्यापैकी ज्या घरात कोणत्या भाज्या आहेत त्या कट करून टाकलेल्या होत्या आणि लसूण, खोबरं, हिरवी मिरची. आता यामध्ये मी थोडंसं सांबर मसाला, जिरेपूड, धनेपूड हे पण टाकते आणि आपलं रेग्युलर काळं तिखटसुद्धा अर्धा चमचा टाकते. आता सासऱ्यांना कसं नानांना आमच्या दात बऱ्यापैकी नाहीत, तर त्यांना शेंगदाणे चावत नाहीत. तर शेंगदाणे कसं भातामध्ये टाकलं की ते वरती राहतात, तर त्यांच्यासाठी अगोदर खालचा भात आहे तो काढून घेतला, नंतर सगळा मिक्स करून घेतला. तर अशा पद्धतीने तुम्ही पण या जेवायला.
अभ्यास करतोय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नंतर अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूयात.
जान्हवी मला कसं व्हायला लागले आणि तो आधी अभ्यास करायचा.
तोपर्यंत बाय.
हसायला म्हणजे हसा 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 का रडावं बोलणे.